जर पहिल्या बाळाच्या आजी आजोबांना अजून एक नातवंड हवं आहे, नातेवाईकांना, कुटुंबियांना अजून एक मूल हवं आहे म्हणून असेल, किंवा तुमच्या बाळाला अजून एक भावंड हवं आहे, म्हणजे मुलगा असेल तर बहीण हवी आहे, बहीण असेल मुलगी असेल तर भाऊ हवा आहे, किंवा आणखी एक भावंड हवा आहे म्हणून असेल, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं पहिलं मूल खूप एकटं पडेल, एकटं पडलेलं आहे, कुणासोबत बोलत नाही, मिक्स होत नाही, कुणाला इंटरॅक्ट करत नाही किंवा कुणालाही आपला मित्र मैत्रीण बनवत नाही आणि म्हणून तुम्हाला त्याला हक्काचा एक भाऊ किंवा बहीण द्यायचा आहे म्हणून तुम्ही दुसऱ्या बाळाचं प्लॅनिंग करत असाल तर माय डिअर पॅरेंट्स प्लीज थांबा. लक्षात घ्या, दुसऱ्या बाळाचं प्लॅनिंग करताना या सगळ्या गोष्टी नाही तर पुढे सांगितलेल्या काही गोष्टी लक्षात घेणं हे माझ्या मते खूप जास्त महत्त्वाचं आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या बाळाचं प्लॅनिंग करण्यापूर्वी तुम्हाला तुमची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक परिस्थिती लक्षात घेणं हे खूप गरजेचं आहे. एका नवीन बाळाला जन्म देण्यासाठी तुमचं शरीर तेवढं हेल्दी आहे का? मनाने त्या बाळाची जबाबदारी पेलण्यासाठी तुम्ही तयार आहात का? आणि येणाऱ्या नवीन बाळाच्या सर्व गरजा भाग भागवण्यासाठी, त्याला उत्तम पद्धतीने वाढवण्यासाठी, त्याला एक योग्य ती जीवनशैली देण्यासाठी तुम्ही आर्थिकदृष्ट्या सबल आहात का? या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्यानुसार पहिला प्लॅनिंग करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या पार्टनरचा योग्य तो सपोर्ट मिळणार आहे का? कारण आता तुम्ही एकट्या नाही आहात, तुमचं पहिलं मूल ही सुद्धा तुमची एक जबाबदारी आहे आणि अर्थातच ते मूल जर तुमच्यावरती डिपेंड असेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला याचा विचार थोडा जास्त करणं गरजेचं आहे. शक्यतो पहिल्या मुलाला तुम्हाला जास्तीत जास्त इंडिपेंडंट बनवायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला दुसऱ्या मुलाचा विचार करायचा आहे. किंवा जर असं नसेल तर पहिल्या मुलाची जबाबदारी घेण्यासाठी घरामध्ये कोणीतरी अवेलेबल असायला हवं की जेणेकरून त्याचा अभ्यास असेल, शाळा आहे, खाणं पिणं आहे किंवा त्याच्या इतर ज्या बेसिक गोष्टी आहेत याकडे कुणाचं तरी विशेष लक्ष राहील. तिसरी गोष्ट म्हणजे जे आपलं पहिलं बाळ आहे त्या बाळाची मनस्थिती किंवा त्याची परिस्थिती लक्षात घेणं सुद्धा गरजेचं आहे. ते बाळ मनाने नवीन येणाऱ्या बाळाला ॲक्सेप्ट करेल की नाही किंवा त्याची तशी तयारी आहे का, त्याचं तसं वय आहे का, या गोष्टी सुद्धा लक्षात घ्यायच्या आहे. आणि जर नसेल तर तुम्हाला त्यानुसार त्या बाळाची मानसिकता बदलण्याचा किंवा त्याला कनेक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला खूप साऱ्या लोकांची आवश्यकता भासणार आहे आणि ही जी लोकं आहेत किंवा हे जे तुमच्या आसपासची तुमची सपोर्ट सिस्टीम आहे ही तुम्हाला कितपत सपोर्ट करणार आहे किंवा कितपत तुमच्यासाठी तयार आहे या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. आणि जर अशी सपोर्ट सिस्टीम नसेल तर तुम्हाला तुमची मानसिकता अशी बनवायची आहे की ज्या केसमध्ये या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला आनंदाने स्वीकारता येतील. पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या पार्टनर सोबत येणाऱ्या नवीन बाळाच्या भविष्याबद्दल, त्याच्या आरोग्याबद्दल, त्याच्या जबाबदारीबद्दल सगळ्या गोष्टी क्लिअरली डिस्कस करायच्या आहेत. लक्षात घ्या, मूल हे फक्त आईचं नाही तर बाबांचं सुद्धा आहे आणि यामध्ये नक्कीच जेव्हा आईला इतर कोणाचाही सपोर्ट नसतो तर त्यावेळी पार्टनरनी म्हणजेच बाळाच्या बाबांनी आईला सपोर्ट करणं हे गरजेचं असतं. त्यानंतर नंतरची पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही जॉब करत असाल तर काही दिवसानंतर तुम्हाला परत ऑफिस जॉईन करावं लागेल आणि ऑफिस जॉईन केल्यानंतर तुमचं जे न्यूबॉर्न बेबी आहे, म्हणजे भले ती सहा महिन्याचं असेल, चार महिन्याचं असेल, तर त्याची जबाबदारी घेण्यासाठी कोण अवेलेबल असणार आहे, ती व्यक्ती तेवढी कॅपेबल आहे का, किंवा तुमची आणखी काही त्याबद्दल योजना आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे. माझ्या मते बाळाला जन्म घालणं हे खूप सोपं आहे. अवघड गोष्ट असते ती म्हणजे बाळाला योग्य त्या पद्धतीने वाढवणं, त्याचं योग्य ते पॅरेंटिंग करणं, आणि हे पॅरेंटिंग सहजासहजी जात जात होत नाही. कारण मला आता बऱ्याचशा कमेंट्स येतील की एवढं प्लॅनिंग करण्याची गरज नसते, यांनाही मुलं होतात, यांनाही होतात, न प्लॅनिंग करताही मुलं होतात. बट लक्षात घ्या, मुलं होणं, मुलं जन्माला घालणं आणि मुलं योग्य पद्धतीने वाढवणं यामध्ये खूप फरक आहे आणि यालाच पॅरेंटिंग म्हटलं जातं. ज्यांचं पॅरेंटिंग हे योग्य पद्धतीने प्लॅन केलेलं असतं, पॉझिटिव्ह असतं, हेल्दी असतं, त्यांची मुलं सुद्धा तेवढीच सुदृढ आणि प्रॉपर गुड व्हॅल्यूज असणारी मुलं असतात. लक्षात घ्या आणि त्यानंतरच कमेंट करा.